नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त बायमाणूसवर.
तर मग त्याच्यामुळे आपल्यामध्ये जे इच्छाशक्ती असते त्या इच्छाशक्तीतून आपण जर पुढे गेलो, आपण ठरवलं, ध्येय ठरवलं तर त्या ध्येय ध्येयातून नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. जसं की मला पण रांगोळी क्षेत्रात उतरताना अनेक अडचणी आल्या बरं का, अनेक अडचणी आल्या आणि त्यामुळे मी म्हणजे अडचणींवरती विश म्हणजे अवलंबून न राहता मी पुढे काहीतरी करेन, त्या अडचणीतून बाहेर जाण्याचा मार्ग शोधला. तसंच तुम्ही काहीतरी असं पुढे जाण्याचा मार्ग शोधा.
दोन हजार बावीस साली मी मामांचा व्यवसाय पाहिला. त्यांचा व्यवसाय पाहिल्याच्या नंतर मी ठरवलं की करायचं ते हाच हाच व्यवसाय करायचा. घरी आल्याच्या नंतर मी सगळ्यांशी बोलले की मला अगरबत्तीचा व्यवसाय करायचा आहे म्हणून, पण व्यवसाय करायचा आहे आणि त्याला घरच्यांनी लगेच सपोर्ट केला असं नाही होणार आहे. मग घरच्यांनी विरोधच केला होता, कारण आर्थिक परिस्थिती होती आणि शेतीचं पण पाहावं लागतं, त्याच्यामुळे मग घरच्यांनी पूर्णपणे विरोध केला होता.
शाश्वतचा जन्म तसा पाहिला तर दोन हजार एकोणीस साली झाला, परंतु त्याची वाटचाल जी आहे ती दोन हजार पासूनच चालू झाली होती. श्रीयुत मंगेश भास्कर सर जे आहेत यांचं यांनी या संस्थेची स्थापना केली आणि शेतकऱ्यांसाठी काम करण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं ते त्यांनी आज साकार करून दाखवलं.
अ, मला व्यवसाय करत असताना बचत गटाचा खूप मोठा सपोर्ट मिळाला, कारण व्यवसाय करत असताना आर्थिक प्रॉब्लेम तर हा फार असतो आणि घरातून तर पूर्ण विरोध होता मला हे करत असताना. मग मी याचा आधार मला बचत गटात घेतला. माझ्या बचत गटात वीस महिला आहे आणि त्याची अध्यक्ष मीच आहे. पण आम्हाला बँकेने पण त्यावेळी खूप वेळोवेळी खूप सहकार्य केलं. मग आम्ही मी ते बँकेतून जेव्हा जसं पाहिजे तसं मी कर्ज घेत गेले. मला एक लाख लागो, दोन लाख लागो, तीन लाख लागो, अशा टप्प्याटप्प्यावर मी मशिनरी घेत गेले आणि हा व्यवसाय चालू केला.
आणि त्यानंतर मग मी थोडंसं आयुर्वेदाकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस ठरवलं की नाही, मला यातच काम करायचं आहे. त्यानंतर मग मी माझी पहिली क्रीम बनवली असेल, तीही पूर्ण नैसर्गिक पद्धतीने कोकम बटर, शिया बटर असलेली, एक थोडंसं बदाम तेल वगैरे, हे माझे असे प्रयोग करून करून मी ती क्रीम बनवली. आणि त्याचा परिणाम असा झाला की माझ्या स्किनमध्ये ते बदल हळूहळू जाणवायला लागले की माझी स्किन पहिल्यासारखी पूर्ण रिपेअर होती आहे. आणि त्यानंतरच मग मी वकील होण्याचा जो काही माझा निर्णय होता तो बदलला आणि याकडे वळण्याचा निर्णय घेतला.
नाही, तसं पाहिलं गेलं तर माझे आई वडील व घरचे सगळेच खूप सपोर्टिव्ह आहे. आधी थोडं झालं का कुस्ती, जे माझ्या मनात होतं का कुस्ती म्हणजे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी खेळली जाणारी गोष्ट, हे पण ॲज युजल ही गोष्ट त्यांना पण वाटली. पण जसं हळूहळू कळायला लागलं का मॅचेस वगैरे अशा गोष्टी पण असतात, गव्हर्नमेंट बेसिसला केलं जातं. खरं तर तसं पाहायला गेलं माझे आजोबा, माझ्या आजोबांनी मला सगळ्यात जास्त सपोर्ट केला.
माझा तिथलचा स्पेशल सब्जेक्ट झुलॉजी हा होता. ही आवड पुढे माझी अशीच सुरू राहावी यासाठी मी प्राणीशास्त्र हा विषय निवडला. तर तिथे मी प्राणीशास्त्र हा विषय निवडला असताना पण तिथं अजून वेगळं काय करता येईल आपला अभ्यास सोडून, यासाठी आम्ही आमच्या सरांचे जे प्रोजेक्ट असायचे त्यामध्ये आपल्याला काही करता येईल का यासाठी वेगवेगळ्या प्रोजेक्टवर आम्ही काम करायचो. मग काही फुलपा पाखरांबद्दल असतील, विविध कोळ्यांबद्दल असतील, सापांबद्दलच्या असे वेगवेगळ्या विषयांवरच्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करायचो तिथे जवळपासच्या परिसरामध्ये.
मी एक ओळ म्हणते, दुर्गा आईला साकडं टाकते, एक ओळ म्हणते. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, आदिमाया तुझी, आंबे कृपा करी, आंबे कृपा करी, आदिमाया तुझी, आंबे कृपा करी, आंबे कृपा करी.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवुनी कटी हो, एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवुनी कटी हो. उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.